Satpuda Varta या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत. मोलगी येथे आदिवासींचा जन आक्रोश. आरक्षणासह विविध मागण्यांसाठी आदिवासी एकवटलेत. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथे सातपुड्याच्या आदिवासी समाजाने आदिवासी आरक्षण बचाव जन आक्रोश मोर्चा काढला. हैदराबाद गॅझेटच्या आधारे बंजारा आणि धनगर समाजाला आरक्षण देऊ नये, ही या मोर्चाची प्रमुख मागणी होती. हजारो आदिवासी समाज बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. मोलगी येथील बिरसा मुंडा चौकातून सुरू झालेला हा मोर्चा अप्पर तहसील कार्यालयाजवळ संपला, जिथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी समाजातील नेत्यांनी उपस्थितांना आदिवासींचे आरक्षण कसे धोक्यात आले आहे याबद्दल माहिती दिली. मोर्चाच्या शेवटी अप्पर तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. त्यात आरक्षणाव्यतिरिक्त इतरही महत्त्वाच्या मागण्यांचा समावेश होता, जसे की खोट्या प्रमाणपत्रावर नोकरी मिळवणाऱ्यांना बडतर्फ करणे, आमदार आमशा पाडवी यांना जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करणे आणि नंदुरबार येथील जय वळवीच्या खुन्यांना फाशीची शिक्षा देणे. या मागण्यांची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आलाय. पाहत रहा Satpuda Varta news network. बातमी सातपुड्यातल्या कुशीतली.